नमस्कार. तर आज आपण नागपंचमी विशेष गव्हाची खीर बनवणार आहोत. बऱ्याच घरात नागपंचमीला गव्हाची खीर बनवली जाते, तर त्यानिमित्तानं आज आपण गव्हाची खीर बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथं एक वाटी साधेच गहू घेतलेले आहेत. खिरीसाठी खपली गहू किंवा जोड गहूसुद्धा म्हणतात, ते वापरले जातात. मला काही ते मिळाले नाही तर मी साधेच गहू घेतलेले आहेत. एक वाटी गहू घेतलेले आहेत आणि वजनानं 300 ग्रॅम गहू आहेत. गव्हा एवढाच मी गूळ घेतलेला आहे एक वाटी. इथं मी 4 ते 5 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. सुंठ पावडर घेतलेली आहे मी इथं. सोप भाजून त्याची पूड करून घेतलेली आहे थोडीशी जाडसर. इथं 1 चमचा खसखस घेतलेली आहे मी भाजून. आणि काही ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, काजू, बदाम, मनुके आणि सुक्या खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत मी. तर काही घरात अख्ख्या गव्हाची खीर बनवली जाते, तर अख्ख्या गव्हाची खीर लवकर शिजत नाही आणि ते मिळून पण येत नाही. त्यामुळे आपल्याला हे पाण्यात भिजवून थोडेसे पल्स मोडवर आपल्याला हे एका गव्हाचे 3 भाग करून घ्यायचे आहेत. एका बाउलमध्ये गहू घेतलेले आहेत. तर आता आपल्याला यामध्ये पाणी घालून 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत गहू. यामधलं आपल्याला 2 वेळेस पाणी काढून घ्यायचं आहे. 2 पाण्याने स्वच्छ गहू धुवून घेतलेले आहेत, यामधलं पाणी काढून घेतलेलं आहे. तर परत आपल्याला यामध्ये पाणी ओतून 5 मिनटं हे गहू आपल्याला पाण्यामध्येच ठेवायचे आहेत. 5 मिनटं पाण्यात ठेवल्यामुळे याची साल लवकर निघते. 5 मिनिट आपण गहू भिजत ठेवलेले होते, तर यामधलं आपण पाणी काढून घेऊया. इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, तर त्यामध्ये आपल्याला हे गहू भिजवून घेतलेले यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे पल्स मोडवर 1-2 वेळेस बंद चालू करून हे गहू मिक्सरमधून काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी पल्स मोडवर हे गहू काढून घेतलेले आहेत. एका गव्हाचे 3 ते 4 भाग झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि यावरची सालसुद्धा निघालेली आहे, तुम्ही बघू शकता. आपल्याला जास्त पण बारीक करायचं नाही आहे. आता आपल्याला एका ताटात हे गहू काढून घ्यायचे आहेत बारीक केलेले.
आता आपल्याला हे गहू पसरून फॅन खाली 10 मिनटं ठेवायचे आहेत, म्हणजे यामधला कोंडा व्यवस्थित ताटाने पाखडून निघून जातो. 10 मिनटं आपण हे फॅनच्या खाली ठेवून देऊया. 10 मिनटं फॅन खाली ठेवल्यानंतर थोडेसे आपले मिक्सरमधून काढलेले गहू सुकलेले आहेत. तर आता आपण हे थोडेसे असे ताटानं फटकून घेऊया, म्हणजे मग यामधला भुसा सगळा निघून जातो. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे भुसा निघतो. तर आता आपल्याला व्यवस्थित हे फटकून घ्यायचे आहेत. मी गहू सगळे फटकून घेतलेले आहेत. असा बाराच त्याचा भुसा निघालेला आहे, तुम्ही बघू शकता. असा गव्हाचा वरचा कोंडा निघालेला आहे. तर आता आपले मिक्सरमधून काढलेले गहू असे स्वच्छ झालेले आहे, त्यामधला सगळा कोंडा निघालेला आहे. तर आता आपल्याला हे गहू गरम पाण्यात टाकायचे आहेत. एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत मी ते फटकून घेतलेले गहू. तर यामध्ये आपल्याला घालायचे गरम पाणी. गरम पाणी घातल्यामुळे यावरचा गव्हावरचा भुसा राहिलेला निघून जातो आणि गहूसुद्धा थोडेसे भिजतात. आपल्याला हे 10 मिनटं असेच ठेवायचे आहेत गरम पाण्यात गहू. 10 मिनिट झालेले आहेत, तर आपले गहूसुद्धा थोडेसे भिजलेले आहेत आणि यावरचा कोंडासुद्धा सगळा पाण्यात निघालेला आहे गरम पाण्यात. तर आता आपल्याला हे पाणी काढून टाकायचं आहे. तर मी इथे एक कुकर घेतलेला आहे. या कुकरमध्ये आपल्याला हे भिजवून घेतलेले गहू घालायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला 3 ग्लास पाणी घालायचं आहे, गरमच घालायचं आहे पाणी आपल्याला. आता आपल्याला याला झाकण लावून 7 ते 8 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. गॅस आपल्याला मीडियम गॅसवरच शिट्ट्या करायच्या आहेत, फुल गॅसवर शिट्ट्या करायच्या नाहीत. फुल गॅसवर जर शिट्ट्या केल्या तर आपले गहू शिजणार नाहीत, त्यामुळं मीडियम गॅसवरच आपल्याला 8 ते 9 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 8 ते 9 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तर बघूया आपण, तुम्ही बघू शकता व्यवस्थित अशी एकदम मऊसूत आपली खीर शिजलेली आहे. मीडियम गॅसवरच मी 8 ते 9 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. मीडियम गॅसवरच आपल्याला शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे खीर व्यवस्थित शिजते. अशी एकदम मऊसूत झालेली आहे.
आता यामध्ये घालायचं आपल्याला चिरून घेतलेला गूळ. एक वाटी गव्हाला मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गूळ कमी जास्त करू शकता. तर आता आपल्याला व्यवस्थित हे हलवून घ्यायचं आहे गूळ घातल्यानंतर. त्यानंतर घालायचे आपल्याला सोपची पावडर. आपण सोप भाजून त्याची खलबत्त्यामध्ये पूड करून घेतले ते घालायचे आपल्याला. त्यानंतर सुंठ पावडर घालायची आपल्याला. यामध्ये घालायची आपल्याला भाजून घेतलेली खसखस. आता हे व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर घालायचं आपल्याला एक ग्लास गरम पाणी घालायचं आपल्याला. गरमच पाणी घालायचं आपल्याला. व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेलं आहे. तर याला आता आपल्याला 5 मिनटं शिजत ठेवायचं आहे, म्हणजे थोडंसं अशी दाटसर होते आपली खीर. मी इथं एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आपल्याला घालायचं एक चमचाभर तूप. आता तुपामध्ये आपल्याला अगोदर खोबऱ्याचा काप, काजू आणि बदाम थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहेत. एक मिनिटभर आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे, जास्त लाल नाही करायचे. गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि शेवटी आपल्याला यामध्ये मनुके घालायचे आहेत. मनुके शेवटी घालायचे आहेत, लवकर फ्राय होतात मनुके. व्यवस्थित फ्राय झालेला आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. गूळ घातल्यानंतर आपण खीरसुद्धा गॅसवर शिजायला ठेवलेले आहे. तर आपल्याला हे 5 मिनटं खीर शिजवून घ्यायची आहे. यामध्ये घालायचे आपल्याला हे फ्राय करून घेतलेले ड्रायफ्रूट घालायचे आहेत आपल्याला. त्यानंतर चिमूटभर मीठ घालायचं आहे. कोणताही गोड पदार्थ करताना त्यामध्ये चिमूटभर मीठ जर घातलं तर त्याची चव खूप छान लागते. आपल्याला आता हे 5 मिनटं खीर शिजवून घ्यायची आहे. आपल्याला यामध्ये आणखीन एक चमचाभर तूप घालायचं आहे.
ही शिजल्यानंतर थोडीशी दाटसर होते खीर आणखीन. आपल्याला मीडियम गॅसवर ही खीर शिजवून घ्यायची आहे 5 मिनिटासाठी. गूळ घालून आपण 5 ते 7 मिनिट हे खीर शिजवून घेतलेली अशी दाटसर झालेली आहे, तुम्ही बघू शकता. व्यवस्थित आपली खीर तयार झालेली आहे. तर खाली काढून आता आपण सर्व करून घेऊया. आता आपण खीर सर्व करून घेऊया. अशी मस्त दाटसर खीर आपली झालेली आहे. मी इथं खीर सर्व करून घेतलेली आहे. तर यावर आपण काही थोडेसे ड्रायफ्रूट टाकून घेऊया. ड्रायफ्रूट टाकून घेतलेले आहेत. तर तुम्ही यावर आता गरम गरम खीर, इथं आपण ड्रायफ्रूट टाकून घेतलेले आहेत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही गरम गरम खिरीसोबत गरम गरम दूधसुद्धा घालून खाऊ शकता, कारण ज्यावेळेस तुम्हाला खीर खायची त्यावेळेस तुम्ही दूध घाला. दूध घालून जास्त वेळ खीर ठेवायची नाही. तर मी जास्तीचं प्रमाण सर्व करून घेतलेलं आहे, त्यामुळे दूध घालणार नाही आहे. मी इथं दूध घेतलेलं आहे, पण खात्या वेळेसच आपल्याला दूध घालायचं आहे. तुम्हाला माझी आजची ही खिरीची रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.